नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनेल चूल आंगणमध्ये. आज आपण छोल्याची अतिशय चविष्ट अगदी झटपट बनणारी भाजी बनवणार आहोत, जी मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. सकाळच्या धावपळीमध्ये तुम्ही अगदी झटपट ही भाजी बनवू शकता. यामध्ये कुठलेही वाटण घाटण काहीच वापरलेलं नाही आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओ कुठल्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. छोल्याची भाजी बनवण्यासाठी मी ते छोले रात्रभर भिजत घातले होते आणि कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन कांदे आणि दोन टोमॅटो मी बारीक कापून घेतलेले आहेत. आता गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी, अद्रक लसूणची पेस्ट आणि कापलेला जो कांदा होता ते टाकलेला आहे आणि व्यवस्थित असा आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान रंग येईपर्यंत परतायचा आहे. थोडासा कढीपत्ता पण मी यामध्ये टाकलेला आहे. आता कांदा आणि आपला जो कढीपत्ता जे आहे, आलं लसूण आहे ते छान परतून घ्यायचं. त्यानंतर थोडासा रंग बदलला की यामध्ये आपण जो कापून घेतलेला टोमॅटो आहे तो ॲड केलेला आहे आणि त्याला पण आपल्याला मस्त असं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता टोमॅटो आणि कांदा लवकर परतला जावा यासाठी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि याला छान असं एक तीन ते चार मिनिटांसाठी छान शिजवून घेणार आहे. मिठामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर परतला जातो. तर एक तीन ते चार मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकताय कांदा टोमॅटो मस्त असे सॉफ्ट आता इथं झालेले आहेत. तर आता आपण सुके मसाले घालून घेऊया. सुक्या मसाल्यामध्ये सगळ्यात पहिले मी टाकली अर्धा चमचा हळद. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे अर्धा चमचा काळा मसाला मी इथं वापरलेला आहे. एक चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. त्यानंतर छोले मसाला मी टाकणार आहे. तुम्ही कुठल्याही याचा टाकू शकता. मी इथं एव्हरेस्टचा टाकलेला आहे. छोले मसाल्याने छान चव येते आणि व्यवस्थित असं याला परतून घ्यायचं आहे. बघा आपले मसाले छान परतले गेलेले आहेत. मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे. आता आपण जे शिजवून घेतलेले छोले आहेत ते यामध्ये टाकणार आहे आणि त्यालाही मसाल्यासोबत व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. ही भाजी सकाळच्या धावपळीमध्ये अगदी झटपट बनवून तयार होते, जास्त वेळ लागत नाही आणि पटकन झाल्यामुळे तुम्हाला टिफिनसाठी तुम्ही ही बनवू शकता. आता यामध्ये पाणी टाकलेलं आहे, जवळपास एक ते दीड वाटी पाणी मी इथं टाकलेलं आहे. छोले ऑलरेडी शिजलेले आहेत, फक्त मसाल्यामध्ये आपल्याला एक दोन चार मिनिटासाठी याला शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले आपल्या छोल्यांमध्ये मस्त मुरले जातील. तर झाकण ठेवलेलं आहे आणि याला एक चार मिनिटासाठी आपण शिजवून घेऊया. एक तीन ते चार मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकताय आपल्या छोल्यांना रंग किती सुंदर आलेला आहे आणि छोले आपले बनवून तयार झालेले आहेत. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. आता तुम्हाला यामध्ये थोडासा रस्सा दिसत असेल, पण जसजशी ही भाजी थंड होते तसतसं रस्सा पण घट्ट व्हायला लागतो. थोडं हवं तर चमच्याने छोले मॅशसुद्धा करू शकता, म्हणजे अजून दाटसरपणा त्याला येईल. वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपली छोल्याची अगदी झटपट बनणारी भाजी तयार आहे. नक्कीच करून बघा. तुम्हाला रेसिपी कुठल्याही क्षणी अगदी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. धन्यवाद.